नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मेगाभरतीमध्ये किती जागा भरणार आहेत या संदर्भात माहिती या वर्तमानपत्राच्या बातमीमध्ये आलेली आहे. मित्रांनो बघा, या ठिकाणी पदभरतीच्या संभाव्य जागांची आकडेवारी या बातमीमध्ये दिलेली आहे. पशुसंवर्धन विभागात आठशे साठ जागा आहेत, वन विभागात सातशे त्र्याहत्तर जागा आहेत, ग्राम विकास विभागामध्ये तेरा हजार जागा भरणार आहेत. मित्रांनो, आरोग्य विभागात पाच हजार जागा, महसूल विभागात पंधराशे आणि पोलीस विभागात पाच हजार जागा भरणार आहेत. मित्रांनो, पंचवीस हजार पदे भरतीसाठी लवकरच जाहिराती आता निघणार आहेत. मित्रांनो, यापूर्वीच आपल्याला या चॅनलद्वारे विविध विभागातील ज्या जाहिराती निघालेल्या आहेत भरतीसाठी त्यांची माहिती आपण मित्रांनो यापूर्वीच सांगितलेली आहे. पदभरतीच्या जागा ह्या आरक्षित ठेवण्याच्या सूचना सांगितलेल्या आहेत. मित्रांनो, दहा टक्के आरक्षण या ठिकाणी केंद्र सरकारच्या अधिसूचनेनुसार आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील उमेदवारांनाही लागू करण्यासंदर्भात टीप जाहिरातीमध्ये टाकण्यासाठी त्यांनी या ठिकाणी पत्र काढलेलं आहे आणि सोळा टक्के आरक्षण मराठा समाजातील उमेदवारांना एस सी बी सी प्रवर्गाला देण्यासंदर्भातही कायदा करण्यात आलेला आहे. मित्रांनो मित्रांनो या बातमीमध्ये जे सांगितलेलं की खुल्या प्रवर्गातील दहा टक्के जागा आरक्षित होऊ शकतात अशी टीप न चुकता जाहिरातीमध्ये टाकण्यासंदर्भात आदेश दिलेले आहेत सामान्य प्रशासन विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी. मित्रांनो, या संदर्भात जे वरिष्ठ अधिकाऱ्यांचं पत्र आहे ते आपण काल आपल्या चॅनलवरती टाकलेलं आहे. मित्रांनो, सरकारने बहात्तर जागांसाठी म्हणजे पदांसाठी मेगाभरती सुरू केलेली आहे. पहिल्या टप्प्यात चौतीस हजार पदांची भरती करण्यात येणार आहे. बघा या ठिकाणी मित्रांनो, आतापर्यंत जलसंधारण, मत्स्य व्यवसाय, कृषी, वित्त व नियोजन, लोकसेवा आयोग इतर विभागातील चार हजार पदांसाठी जाहिराती देऊन नोकर भरतीची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. पहिल्या आठवड्यापासून विविध विभागांच्या आणखी पंचवीस पदांच्या भरतीसाठी जाहिराती काढण्यास मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये प्रामुख्याने पोलीस, सार्वजनिक आरोग्य, ग्रामविकास, महसूल विभागातील जागांचा समावेश आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मेगा भरतीविषयी महत्त्वाची अशी माहिती, जागांसंदर्भात आकडेवारी पोहोचवण्याचा हा प्रयत्न होता. मित्रांनो, अशाच मेगा भरती संदर्भात, पवित्र पोर्टल, शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाच्या माहितीसाठी मिळण्यासाठी या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा. त्यामुळे नवीन अशी अपडेट मेगा भरतीविषयी, शिक्षक भरतीविषयी ही सर्वात अगोदर तुम्हाला समजेल. धन्यवाद.